धन्यवाद. ही या कार्यक्रमाची शेवटची कविता आणि त्यानंतर अध्यक्षीय कविता होईल. इथे माझे मित्र आलेत. राजगृहावरती मध्यंतरी हल्ला झाला होता, त्यानंतर राजगृहावरची एक कविता माझी प्रचंड व्हायरल झाली होती. त्याच्यातल्या फक्त एक दोन ओळी घेऊन कवितेला मी सादर वेळेचा वेळ पाहता, परंतु तुम्ही पुस्तकं चोरायला घुसला असता तर विचारांचा पुष्पहार घालून सोडला असतं उघडपणे.
क्या बात है, क्या बात है.
तुम्ही पुस्तकं चोरायला घुसला असता तर विचारांचा पुष्पहार घालून सोडला असतं उघडपणे. तिथल्या विचारस्पर्शित भिंतींना कवटाळायला चुंबायला हवं होतं. मेंदूतल्या धर्मांध चेहऱ्यावरच काढून अंधश्रद्धाळू मास्क. दगड उचलण्याऐवजी उचलायला हवे होते विचार. एक्सप्रेस दिसती, मोठी ट्रेन. दगड उचलण्याऐवजी उचलायला हवे होते विचार. शरीरातल्या प्रत्येक तंतुमय रेषेने. पुस्तकांच्या काचा फुटत नसतात कधी. पुस्तकांच्या काचा फुटत नसतात कधी दगडी प्रवृत्तीच्या निर्जीव दगडांनी. त्यांना असतं कवच समतेचं, बंधुतेचं आणि सम्यकतेचं.
क्या बात है, क्या बात है, वाह वाह वाह.
तुमच्या पैदाशी आधीच्या जिवंत ज्वलंत माणुसकीचे संदर्भ आहेत, तिथं खेळणाऱ्या मानवतावादी हवेत.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, वाह.
शाब्दिक संस्कारांनी प्रेरित झालेली झाडं पुन्हा बहरतील. फुटल्या सामग्री नव्यानं डागडुजी करतील विचारांची. पण तुमचं काय?
क्या बात है, क्या बात है.
पण तुमचं काय?
खरा प्रश्न.
पुस्तकं समानतेची आहेत, विषमतेवर प्रहार करणारी.
क्या बात है, क्या बात है.
पुस्तकं समानतेची आहेत, विषमतेवर प्रहार करणारी. समानतेचा हिसका चुकणार नाही, तुम्ही कितीही धनाढ्य बलाढ्य असलात तरी. धन्यवाद. आणि ही कविता आहे की अमित शहांनी
बस खाली.
जे बाबासाहेब फॅशन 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 वगैरे सांगितलं ना की आंबेडकरांचं नाव, तर कोण आहेत आंबेडकर? मनगटातली रग आंबेडकर.
क्या बात है, क्या बात है, वाह.
मस्तकातली धग आंबेडकर.
वाह वाह वाह.
मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर.
अरे वा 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 वा. पुन्हा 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 पुन्हा.
मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर.
वा. वा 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 वा.
विद्वान प्रकांड पंडित आंबेडकर,
क्या बात है, क्या बात है.
तत्वज्ञान ज्ञान अखंडित आंबेडकर,
वा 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 वा.
जागोजागी उभा संघटित आंबेडकर, घटनाकार कायदे पंडित आंबेडकर,
वा वा. वा वा.
धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर.
वा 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 वा.
धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर, गावोगावी शिक्षणाचं बोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट आंबेडकर.
वा वा वा. पुन्हा पुन्हा पुन्हा, दोन लाईन पुन्हा, दोन लाईन पुन्हा पुन्हा.
धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर, गावोगावी शैक्षणिक बोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट.
वा. वा. वा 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 वा.
विद्या विभूषित जननायक आंबेडकर, जगण्यातलं प्रत्येक विधायक आंबेडकर,
वा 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 वा.
आंधळ्या पांगळ्यांचा सहाय्यक आंबेडकर, हर एक समस्येवर निर्णायक आंबेडकर.
अरे वा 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 वा.
स्वप्न वाट धाक शिस्त आणि आधार आंबेडकर, नम्रशील बलवान शांत संत आदर आंबेडकर, स्वाभिमान अभिमान कर्तबगार आंबेडकर, सर्वोच्च सर्वस्व जिगर किमयागार आंबेडकर.
अरे वा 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 वा.
जीवनाचे उद्धारक क्रांतीसूर्य आंबेडकर, जीवनाचे उद्धारक क्रांतीसूर्य आंबेडकर, शोषित पीडित वंचितांचे धैर्य आंबेडकर, प्रेरणा बळ ताकद आणि शौर्य आंबेडकर, सुख समाधान आनंद आणि ऐश्वर्य आंबेडकर.
वा. वा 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 वा.
न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता आंबेडकर, अभिव्यक्ती विचार समानता आंबेडकर, श्रद्धा उपासना राजनैतिक समता आंबेडकर, सार्वभौम प्रेम सामाजिक एकता आंबेडकर.
क्या बात है, क्या बात है. हा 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 हा.
लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ आंबेडकर.
क्या बात है, क्या बात है, क्या बात. वा वा वा. दोन लाईन पुन्हा, दोन लाईन पुन्हा.
लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळवेळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दनकाळ.
वा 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 वा.
वा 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 वा. कर्दनकाळ आंबेडकर, वा.
जय भीम. लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळ वेळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर.
वा.
आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर.
वा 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 वा.
आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर, सरपंच मंत्री लाल दिवा आसनात आंबेडकर, गल्लीत दिल्ली सर्वत्र शासनात आंबेडकर.
वा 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 वा.
आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, पुस्तकात मस्तकात भाषणेत आंबेडकर, सरपंच मंत्री दिल्ली आसनात आंबेडकर, गल्ली ते दिल्ली सर्वत्र शासनात आंबेडकर.
क्या बात है.
आणि शेवट, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर.
वा, वा, पवार साहेबांचा, पवार साहेबांचा.
फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, विषमतेवर अंतिम सोल्युशन आंबेडकर.
अरे वा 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 वा.
फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, विषमतेवर अंतिम solution Ambedkar, dashing brain washing tuition Ambedkar.
क्या बात है.
इंडियातला भारत एक संघ नेशन आंबेडकर.
वा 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 वा.
मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला
जय भीम.